आणि मग हे सगळं भाजपच्या भलतंच अंगलट आलं. करायला गेले एक आणि झालं भलतंच. मित्र हो, नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीचा निकाल आज घोषित झाला आणि अपेक्षेप्रमाणे महायुतीच्या भरघोस जागा जिंकून सुद्धा आल्या. अपेक्षेप्रमाणे म्हणजे यासाठी म्हणतो मित्रांनो, या निवडणुकामध्ये सत्तेचा यंत्रणेचा कोणी आणि कसा कसा दुरुपयोग केला, मतदारांना कोणी कोंडून ठेवलं, पैशाचा खेळ कोणी आणि कशा पद्धतीनं केला, हे सगळं काही आपण गेल्या 8 दिवसात पाहिलेलं आहे. त्यामुळं हा निकाल तसा अनपेक्षित नाही. पण बघा, काही जरी असलं तरी निकाल हा निकालच असतो आणि तो कोणी बदलू शकत नाही. पण या निकालात सुद्धा एक वेगळा निकाल लागलेला आहे. खरं तर या वेगळ्या निकालानं भाजपाला एक सणसणीत चपराक लगावलेली आहे. म्हणजे बघा, भाजप हा पिढ्यानपिढ्या काँग्रेस पक्षावर घराणेशाहीचा आरोप करीत आलेला आहे. भाजपात घराणेशाही चालत नाही असं दाखवण्याचा प्रयत्न भाजप कायम करीत असतो. तसं पाहिलं तर घराणेशाहीचे अनेक उदाहरणं भाजपामध्ये सुद्धा आहेत हो. अहो, यावेळच्या निवडणुकीतच बघा, भाजपच्या मंत्र्यांच्या, आमदारांच्या, नेत्यांच्या पत्नी, सुना, मुली, मुलं आणि जमेल ते आणखी कोणी घरातलं उरलं असेल तर त्यांना उमेदवारी देण्यात आली. आणि जमेल तिथं तर या निवडी बिनविरोध सुद्धा करून घेतल्या. तरी म्हणे भाजपात घराणेशाही नाही, घराणेशाही आहे ती फक्त काँग्रेसमध्ये. आता बघा, याच निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातल्या लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपाच्या घराणेशाहीला मोठी चपराक सुद्धा बसलेली आहे. भाजपात घराणेशाही चालत नाही असं म्हणणाऱ्या भाजपानं नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी एकाच घरातल्या तब्बल 6 जणांना उमेदवारी दिली होती. एकाच घराण्यातल्या 6 जणांना उमेदवारी दिल्यामुळं मतदार सुद्धा अवाक झाले, कार्यकर्ते तर बघतच राहिले. कार्यकर्त्यांनी काय फक्त आयुष्यभर सतरंजा उचलायचं एवढंच काम आहे का? मतदारांनी मात्र भाजपाचा हा दुटप्पीपणा चाही चालू दिला. नगराध्यक्ष पदासाठी भाजपानं गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली, तर नगरसेवक पदासाठी पत्नी गोदावरी सूर्यवंशी, भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सचिन सूर्यवंशी, मेहुणा सुद्धा मेहुणा युवराज वाघमारे आणि भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे यांना या निवडणुकीमध्ये उतरवलं. एकाच घराण्यातले 6 जण. भाजपाच्या या 6च्या 6 जणांना मतदारांनी स्पष्टपणे नाकारलं. इथं राष्ट्रवादी काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडून दिला. लोहा इथल्या 10 प्रभागासाठी 20 नगरसेवक पदासाठी निवडणूक झाली. सगळ्या जाग्यावर भाजपानं उमेदवार दिले होते आणि त्यातले 6 उमेदवार हे एका घराण्यातले.
काँग्रेसमधून भाजपत गेलेल्या आणि स्थानिक नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अशोक चव्हाण यांच्यासाठी हा मोठा दणका आहे. फाजील आत्मविश्वास दाखवला, घराणेशाहीवर मोठा विश्वास ठेवला, पण मतदारांनी एकाच घराण्यातील 6च्या 6 उमेदवारांना घरातच बसवून ठेवलं आणि मग हे सगळं भाजपच्या भलतंच अंगलट आलं. करायला गेले एक आणि झालं भलतंच. निकालाच्या उन्मादामध्ये कदाचित भाजपा याकडे दुर्लक्ष सुद्धा करेल, त्यांना ती सवयही आहे, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचं, कधी कधी लक्षपूर्वक दुर्लक्ष करायचं. पण घराणेशाहीवर बोलण्याचा अधिकार आता भाजपाकडे तरी उरलेला आहे का? म्हणजे हा खरं तर हा प्रश्न भाजपानं स्वतःलाच विचारायला हवा आणि त्याचं उत्तर शोधायला हवं. बरोबर ना मित्रांनो? धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.